श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाशिवरात्री हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान शिवाची पूजा करतो. हा उत्सव वर्षातून एकदा येतो आणि देशातील लाखो लोक साजरे करत असतात, जे उपवास करतात आणि संपूर्ण दिवस आणि रात्र जागृत करत असतात. दरवर्षी महाशिवरात्री फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या दरम्यान येते आणि सामान्यतः असे मानले जाते की या रात्री भगवान शिव तांडव नावाचे नृत्य करतात. जगातून अज्ञान आणि अंधकार दूर करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. आध्यात्मिक प्रवृत्ती असलेले लोक महाशिवरात्रीची वाट पाहत असतात आणि विश्वास ठेवतात की हा जो दिवस आहे जेव्हा ते देवाच्या जवळ जाण्याचा प्रवास आध्यात्मिक शिखरे गाठू शकतात. महाशिवरात्रीचा उपवास चतुर्थीला पाळला जातो, जो चंद्र कॅलेंडरचा चौदावा दिवस आहे. अनेक जण शिवरात्री आणि महाशिवरात्रीचा गोंधळ घालतात. महाशिवरात्रीला आपण शिवरात्रीपैकी सर्वात खास म्हणू शकतो. शिवरात्री दर महिन्याला येते, तर महाशिवरात्री ही वर्षातून एकदा येते. शिवरात्री प्रत्येक चंद्र महिन्याच्या चौदाव्या दिवशी साजरी केली जाते. सोप्या भाषेत तो अमावस्येच्या आदला दिवस देखील असतो. ही शिवरात्री हे भगवान शिवाची पूजा करण्यासाठी अद्वितीय मानले जाते आणि वर्षातून बारा वेळा येते. सर्व बारा शिवरात्रीपैकी फेब्रुवारी ते मार्च महिन्यात येणारी शिवरात्री ही महाशिवरात्री असते. महा म्हणजे सर्वात महत्त्वाचा. हिंदू कॅलेंडरमध्ये सर्वात मोठा आणि महत्त्वाचा शिवरात्री सण मानला जातो. शिवरात्री हा दिवस आहे ज्या दिवशी लोक भगवान शिवाचे आशीर्वाद घेतात. इतर धार्मिक सणांप्रमाणेच महाशिवरात्रीच्या मागे वेगवेगळ्या पुराणांमध्ये उल्लेख केलेला वेगवेगळ्या कथा आहेत. खालीलपैकी काही कथा आपल्याला अशा पद्धतीने सांगतात की महाशिवरात्री हा दिवस आहे जेव्हा भगवान शिव त्यांचे तांडव नावाचे आकाशीय नृत्य करतात, ज्याला तांडव नाट्यम देखील म्हटलं जातं. भगवान शिवाच्या नृत्याने अस्तित्वाच्या चक्रात संतुलन साधणे, जगामध्ये जीवन आणि मृत्यू पुनर्वसित करणे अपेक्षित आहे. इतर साहित्यात महाशिवरात्रीचा उल्लेख भगवान शिव आणि देवी पार्वतीचा विवाह झाल्याचा दिवस म्हणून करण्यात आलेला आहे, म्हणूनच हा दिवस शुभ मानला जातो. काही पुराणांमध्ये असे म्हटले जाते की महाशिवरात्र हा दिवस लोकांसाठी त्यांची पापे धुण्याचा, क्षमा मागण्याचा, स्वच्छ करण्याचा आणि देवाच्या जवळ जाण्याचा आहे. काही पुराणांनुसार तो दिवस आहे जेव्हा भगवान शिवाने दुधाच्या सागरातून निर्माण केलेले विष गिळले आणि देवतांचे रक्षण केले. यामुळे भगवान शिवाला निळकंठ हे नाव पडले. काही लोक महाशिवरात्रीला शांततेची रात्र म्हणतात. लाखो किंवा लाखो वर्षाच्या ध्यानानंतर भगवान शिव एकदिवसीय स्थिर झाले आणि हा दिवस महाशिवरात्री आहे असा त्यांचा विश्वास असतो. हिंदू संस्कृतीत विविध प्रकारे हे व्रत केलं जातं. उपवास म्हणजेच विशिष्ट कालावधीसाठी काही खाणे किंवा पिणे टाळणे. हिंदू धर्माने नेहमीच उपवासाचा पुरस्कार केला आणि अलीकडील काळात अनेक तज्ज्ञ लोकांना उपवास करण्यास प्रोत्साहित करत आहेत. उपवासामुळे आरोग्यास होणारे फायदे आहेत. महाशिवरात्री व्रताला महाशिवरात्री व्रत असेही म्हणले जाते. सणाच्या का सकाळपासूनच दुसऱ्या दिवशीपर्यंत चोवीस तासाचा उपवास करण्याची प्रथा आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने भगवान शंकरांच्या गळ्यात दुधाच्या स समुद्रातून मंथन केलेले विष आपल्या शरीरात जाऊ नये म्हणून गिळले. तिने रात्रंदिवस काही न खाता त्याची मान धरली. हा दिवस महाशिवरात्री म्हणून साजरा केला जात असल्याचे भगवान शिव आणि देवी पार्वतीप्रमाणेच भक्त देखील उपवास करत असतात. महाशिवरात्रीला तुम्ही काय खाऊ शकता? ताजी फळे, चहा, कॉफी, ताक, त्याचबरोबर साबुदाणा, बटाटा हे सर्व पदार्थ तुम्ही महाशिवरात्रीला खाऊ शकतात. आता आपल्याला महाशिवरात्रीची मी थोडीशी माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला दिलेली आहे की महाशिवरात्री आपण का साजरी करत असतो किंवा महाशिवरात्री साजरी करण्यामागं कोणकोणती कारणं आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. कशासाठी? तर वर्षभर घरामध्ये आर्थिक आर्थिक भरभराट व्हावी, त्याचबरोबर घरातलं जे काही दारिद्र्य, कर्ज, अडचणी आहेत ना तर त्या नष्ट व्हाव्या आणि भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा बघा. तुम्हाला सर्वांनाच हे जे धतुऱ्याचं फळ आहे तर ते माहीत असेल. धतुरा हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी हा जो धतुरा आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला सकाळी एक तांब्याभर पाणी, त्यानंतर थोडासा भस्म, थोडेसे तांदूळ आणि पंचामृत घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर अगोदर हा जो धतूर आहे तर तो त्याच्यावरती धूळ मिट्टी राहणार नाही, त्यामुळे तो अगोदर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर पंचामृतने, पाण्याने भगवान शिवशंकरांचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर हा जो धतूर आहे तर तो तुम्हाला हळदीमध्ये थोडासा बुडवायचा आहे. आपल्याकडे त्यावेळेस हळदसुद्धा आपल्याला घेऊन जायची आहे. थोडीशी हळद त्या धतुऱ्यावरती तुम्हाला टाकायची आहे आणि तुमचं संपूर्ण पूजन झाल्यानंतर हा जो धतूर आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत म्हणत अर्पण करायचं आहे. तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि हा जो धतूर आहे तर तो तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो जो धतूर आहे तर तो उचलून घ्यायचा आहे. उचलून घेऊन तो तुम्हाला तुमच्या घरी यायचा आहे. घरी आल्यानंतर एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. लाल कलरच्या कपड्यामध्ये तो धतुरा जो आहे तर तो तुम्हाला बंद करायचा आहे. त्याची एक पोटली तुम्हाला करायची आहे. त्यानंतर हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला आता तुमचा एखादा व्यापार असेल, व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा जो धतुरा आहे त्याची पोटली नेऊन ठेवायची आहे. जर तुम्ही घरामध्येच काही काम करता, काही व्याप व्यवसाय करता तर घरामध्येच तुमच्या तिजोरीमध्ये वगैरे हा धतुरा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा जे कोणतं तुमचं काम आहे तर त्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला हा जो धतुरा ठेवायचा आहे. याने वर्षभर घरामध्ये आर्थिक भरभराट होते, दारिद्र्य, कर्ज, अडचणी आणि त्याचबरोबर जीवनामध्ये येणारे ज्या काही आर्थिक समस्या आहेत ना तर त्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हा जो उपाय आहे फक्त महाशिवरात्रीच्या दिवशीच केला जातो. याने नक्कीच भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होत असते. आता महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला हा जो दिवस आहे घरी कशा पद्धतीने साजरा करायचा आहे बघा. सकाळी लवकर उठायचे आहे, आंघोळ करायची आहे, जवळच्या शिवमंदिराला भेट द्यायची आहे. शक्य असल्यास महाशिवरात्रीला व्रत करून पाहायचं आहे. महाशिवरात्री साजरी करणारे मित्र किंवा कुटुंब शोधा आणि त्यांच्यासोबत दिवस साजरा करण्याचा प्रयत्न करा. महाशिवरात्रीच्या उत्सवात ध्यानाचा मोठा वाटा असतो. तुमच्या घराजवळ होणाऱ्या महाशिवरात्रीच्या पूजेला उपस्थित राहा. जमल्यास रात्रभर जागे राहा. तुम्ही रात्रभर मंत्रांचा जप करू शकता, आध्यात्मिक कथा ऐकू शकता आणि मंदिरांना भेट देऊ शकता. अनेक मंदिरे संपूर्ण रात्र उघडी असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही महाशिवरात्रीचे जी रात्र आहे ते घालू शकता. घरी ज्या लोकांच्या पूजा खोलीत भगवान शिव आहे ते खोली ताज्या फुलांनी सजवतात. तुम्ही राहता त्या ठिकाणी जर तुम्हाला बेलाची पाने आढळली तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि भगवान शिवाला अर्पण केले जाते. या पानांचा उपयोग महाशिवरात्रीला पूजा करण्यासाठी करता येतो. जे लोक या दिवशी उपवास करत नाही ते सहसा घरगुती जेवण बनवतात, मिठाईने पूर्ण करतात आणि कुटुंबातील लोकांना सेवा देण्यापूर्वीच ते भगवान शिवाला अर्पण करत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो महाशिवरात्रीचा दिवस आहे तर तो साजरा करू शकता. महाशिवरात्रीचा उपाय पण मी तुम्हाला सांगितलेला आहे की आपल्याला काय उपाय करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, शिवरात्र कशी साजरी करायची आहे, शिवरात्र का साजरी करतात, संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.